नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पाटोळी. पाटोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. चला तर मग बनवूया. हे बघू शकता, बेसन पीठ मी एक वाटी घेतलेला आहे. हा मिरचीचा ठेचा, ह्याच्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेला आहे. ही कोथिंबीर, मीठ आणि हे आपल्याला लागणार आहे तीळ आणि जिरी. आता आपण काय करूयात, ह्या भांड्यामध्ये बेसन पीठ काढून घेऊया एक वाटी. एक वाटीसाठी आपल्याला पाणी पण एक वाटीच लागणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याने काय होते की अशा ह्या गाठोळ्या होत नाही. बघू शकता, अशा पद्धतीने आपण हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. मेजरमेंटनेच टाकायचं. एक वाटी बेसन पिठासाठी तुम्ही एकच वाटी पाणी घालायचं आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. आता आपण गॅस पेटवून तेल गरम करून घेऊया.
Sorry ass D J.
आता हे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूयात हे जिरे. जिरे मस्त असे तडतडून द्यायचे आहेत, बघू शकता. त्याच पद्धतीने आपण हे तीळ पण टाकून घेऊया. हा मिरचीचा ठेचा, आणि थोडीशी हळद टाकूया. ह्याला मस्त असं भाजून घेऊया. तुम्ही पण ट्राय करा, खूप छान होते ही पाटोळी. ह्याला अजून एक नाव आहे आपल्या भाषेमध्ये, म्हणजे तर ही बेसनाची थापी वडी. आता हे आपण बेसन घालून घेऊया अशा पद्धतीने.
तर ह्याला मिक्स करून घ्यायचे, सतत हलवत राहायचे. आता ह्याला कमी गॅस करून आपण एक पाच मिनटं वाफेवर शिजवून घेऊयात चांगलं. आता आपले पाच मिनटं झालेले आहेत, बघूया आपण. मस्त आपलं शिजून झालेलं आहे. आता आपण ह्या ताटाला तेल लावून घेऊया. आता आपण हे ह्याच्यामध्ये काढून घेऊया. गरम गरमच थापून घ्यायचंय, गार झाल्यावर थापत नाही. आता थोड्या वेळ ह्याला थंड होण्यासाठी ठेवूयात आणि मग नंतर आपण ह्याच्या वड्या कापून घेऊया. आता आपण ह्याला कट करून घेऊयात. तुम्हाला काढून पण दाखवते मी लगेच, बघू शकता. छान मस्त अशी पाटोळी बनवून आपली तयार आहे, बघू शकता. खायलाही खूप टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओ.
Yeah.